लताताई म्हणजे एक पारंपरिक, सुसंस्कृत आणि नियमप्रिय गृहिणी. वयाच्या साठीतही त्यांचा आवाज कडक आणि घरात त्यांचं वर्चस्व होतं. घरातील प्रत्येक गोष्ट त्यांनी ठरवलेली होती, स्वयंपाकापासून कपड्यांपर्यंत सगळं. त्यांचा मुलगा अजय हा घराचा एकुलता एक कर्ता पुरुष होता. अजयचं लग्न ठरलं होतं आणि त्यांची सून माया घरात येणार होती. माया एक आत्मविश्वासाने भरलेली, आधुनिक विचारसरणीची तरुणी होती. तिचं शिक्षण परदेशात झालेलं. तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता आणि ती स्वतंत्रपणे जगण्याची सवय ठेवत होती. अजय आणि मायाची भेट एका कॉर्पोरेट सेमिनारमध्ये झाली होती. लताताईंनी अजय आणि मायाचं लग्न मान्य केलं होतं, पण त्यांचं तिच्याबद्दल एक वेगळंच मत होतं. स्वतःच्या व्यवसायात असली तरी शेवटी ती आपलं घर सांभाळेल. त्यांना माया शिकलेली, चांगली, संस्कारशील वाटली होती. मात्र मायाने घरात पाय ठेवल्याक्षणी गोष्टी बदलायला सुरुवात झाली. मायाने साडीऐवजी वेस्टर्न कपड्यांमध्ये घरात प्रवेश केला. ती नम्रपणे म्हणाली, "नमस्कार आई." पण लताताईंच्या मनात पहिलाच ठसा उमटला. सूनबाईनं साडी नेसली नाही म्हणजे पहिल्याच दिवशी रूढींचं उल्लंघन सुरू झालं होतं. सकाळी नाश्त्याच्या वेळी माया लवकर उठून स्वयंपाकघरात पोहोचली. ती म्हणाली, "आई, मी आज तुमची मदत करणार आहे. मी ऑम्लेट आणि ब्रेड बनवू का?" हे ऐकून लताताई चक्रावल्या. ऑम्लेट? आपल्या घरात नाश्ता नेहमी पोहे, उपमा असतो. इतक्या वर्षांची पद्धत आहे. माया थोडी घाबरली, पण म्हणाली, "आई, हल्ली लोक प्रोटीनला महत्त्व देतात. अजयलाही ऑम्लेट आवडतं." लताताईंनी तोंड वाकडं केलं. "अजयला मी पोहे खाऊ घालते, तेवढं त्याला पुरेसं आहे. घरात नवीन रीत आणायची गरज नाही." माया कामावर जाताना आधुनिक कपडे घालायची आणि घरातही ती कधी कधी शॉर्ट्स किंवा ट्राउझरमध्ये दिसायची. हे बघून लताताईंचं मन खट्टू व्हायचं. "माया," त्या म्हणाल्या, "घर म्हणजे देवाचा कोपरा असतो. इथे सुसंस्कृत कपडे घालायची पद्धत आहे. तुझ्या ऑफिसचं वेगळं, पण घरात तसं नको." मायाने त्यांच्या मताचा आदर करत उत्तर दिलं, "आई, मी तुमचं म्हणणं समजते, पण मला असं कपडे घालण्यातच कम्फर्टेबल वाटतं. मी हे बदलण्याचा प्रयत्न करेन." सणासुदीच्या वेळेस लताताईंच्या घरी पारंपरिक पूजा असायची. गणपतीच्या पूजेच्या दिवशी लताताईंनी मायाला साडी नेसायला सांगितलं. मात्र मायाला त्यात काम करणं कठीण वाटायचं. "आई, मी कुर्ता आणि प्लाझो नेसले तर चालेल का? त्यात मला आराम वाटेल," माया म्हणाली. लताताईंनी तीव्र नजरेने तिच्याकडे बघितलं. "देवाच्या समोर पारंपरिक साडीच नेसली पाहिजे. तुला याचं महत्त्व कळेल माया."
माया गप्प बसली, पण तिच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. घरातल्या इतर सदस्यांनी हे मतभेद लक्षात घेतले होते. अजयने मायाला समजवण्याचा प्रयत्न केला. "माया, आईचं ऐक. त्यांना जुन्या पद्धतीचा आदर आहे." माया म्हणाली, "मला आईचा आदर आहे, पण माझ्या मतांनाही काही किंमत असायला हवी." लताताई आणि मायामधील संघर्ष अधिक तीव्र होत गेला. मायाला वाटत होतं की लताताई तिच्या विचारांना डावलत आहेत, तर लताताईंना वाटत होतं की माया घराच्या परंपरा मानत नाही. लताताई त्यांच्या मैत्रिणीला सांगतात, "माझ्या सूनबाईला घर सांभाळायला शिकवणं खूप कठीण आहे. ती स्वतःला खूप हुशार समजते." तर माया आपल्या मैत्रिणीला सांगते, "आई मला समजून घेत नाहीत. त्यांना माझ्या मनाचं महत्त्वच नाही." मायाला घरात राहून एक महिना झाला होता. सुरुवातीचे छोटे-मोठे वाद आता अधिक स्पष्ट दिसू लागले होते. लताताई आणि माया यांच्यातील मतभेद कोणालाही चुकवता येत नव्हते. लताताई रोज उठून घरातील प्रत्येक गोष्ट नियंत्रणात ठेवल्याशिवाय स्वस्थ बसत नव्हत्या. तर माया तिच्या ऑफिस आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या वेळापत्रकानुसार जगायला इच्छुक होती. यामुळे दोघींच्या जगण्याच्या पद्धती एकमेकांशी अजिबात जुळत नव्हत्या. लताताईंचा नेहमी आग्रह असायचा की घरातील स्त्रीने सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायला हवा. त्या म्हणायच्या, "बाईच्या हातचा स्वयंपाक कुटुंबासाठी प्रेम आणि संस्काराचं प्रतीक असतो." मायाला मात्र सकाळी उठून स्वयंपाक करण्याऐवजी तिचा वर्कआउट आणि ऑफिस कॉलची तयारी करायची होती. एकदा सकाळी स्वयंपाकासाठी उशीर झाल्यावर लताताईंनी स्पष्ट नाराजी व्यक्त केली. "माया, तुला अजूनही घरच्या वेळा सांभाळायला जमत नाही. हे असंच चालत राहिलं तर पुढे काय होईल?" लताताई म्हणाल्या. मायाने शांतपणे उत्तर दिलं, "आई, मी ऑफिससाठी लवकर निघते. त्यामुळे स्वयंपाक करताना वेळ कमी पडतो. मी स्वयंपाकासाठी मदतनीस ठेवू का?" लताताईंना हे अजिबात मान्य नव्हतं. "मदतनीस? आपल्या घरात कधीच बाहेरच्यांच्या हातचा स्वयंपाक खाल्ला नाही. हे आपल्याला शोभत नाही." माया निराश झाली, पण तिने यावर चर्चा करणे टाळले. तिला समजत होतं की हा वाद आणखी मोठा होऊ शकतो. मात्र तिच्या मनात खदखद दाटली होती. का तिच्या आयुष्यात सगळ्यांना तिचं वेळापत्रक, तिचे निर्णय नियंत्रित करायचे होते? लताताईंचा अजून एक मोठा तक्रारीचा मुद्दा म्हणजे मायाचे कपडे. एकदा संध्याकाळी माया ऑफिसमधून परतली तेव्हा तिने फॉर्मल ड्रेस घातलेला होता. लताताईंनी तिला पाहिल्यावर कपाळावर आठ्या घेतल्या. "माया, हे कपडे इथे योग्य वाटत नाहीत.
घरात तरी साधं कुर्ता-पायजमा घालता येत नाही का? माया वैतागून म्हणाली. आई, हे फक्त कपडे आहेत. मला यात काम करणं सोयीचं वाटतं. लताताई डोळे वटारून म्हणाल्या. कपडेच नाही माया, हे संस्काराचं लक्षण आहे. कुटुंबात वावरण्यासाठी परंपरा, योग्य वर्तन महत्त्वाचं असतं. माया कडवटपणे म्हणाली, आई, परंपरा पाळायला काही हरकत नाही. पण ती माझ्यासाठी सोयीस्कर नसली तर मला वेगळा मार्ग निवडण्याचा हक्क आहे. त्यावर लताताईंनी एकही शब्द बोलला नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. अजयला हे मतभेद लवकरच जाणवायला लागले. तो सतत आई आणि माया यांच्यात मध्यस्थी करत होता. माया, तू आईच्या काही गोष्टी समजून घे. त्यांना वाटतं की तू त्यांच्या विचारांना डावलतेस, तो म्हणाला. मायाने उत्तर दिलं, अजय, मी त्यांचा आदर करते, पण मला माझं स्वातंत्र्यही हवं आहे. माझ्या प्रत्येक गोष्टीवर त्यांच्या नियमांमुळे तडजोड करणं कठीण जातं. त्यावर अजयने लताताईंशी बोलायचं ठरवलं. आई, माया नवीन पिढीतली आहे. तिला थोडं स्वातंत्र्य देऊया. ती आपलं घर व्यवस्थित सांभाळेल, अजय म्हणाला. लताताईंनी रागाने उत्तर दिलं, स्वातंत्र्य हवंय ना? मग आमचं ऐकायचं नसेल तर हे घर सोडून जाऊ दे. घराला परंपरा सांभाळणारी स्त्री हवी. एक दिवस लताताईंच्या मैत्रिणी घरी आल्या होत्या. त्या बोलताना म्हणाल्या, तुमच्या सूनबाईला पाहिलं. तशी खूप हुशार दिसते, पण घरच्या पद्धती शिकल्या पाहिजेत. हे ऐकून लताताईंना आणखी वाईट वाटलं. त्यांनी त्या संध्याकाळी मायाला बोलावलं. माया, तुला आमच्या पद्धतींना महत्त्व द्यावं लागेल, नाहीतर लोक काय म्हणतील? मायाने वैतागून उत्तर दिलं, आई, लोकांनी काय म्हणायचंय ते मला फरक पडत नाही. मला फक्त तुमचं प्रेम आणि समजूत हवी आहे. लताताई रागावल्या आणि म्हणाल्या, प्रेम मिळवायला आधी परंपरा मानायला शिक. लताताई आणि मायाच्या सततच्या वादामुळे घरातील शांतता हरवली होती. अजय आणि इतर सदस्य गप्प झाले होते. मायाला आता अपराधी वाटू लागलं. तिने लताताईंच्या भावना दुखावल्या का? दुसरीकडे लताताईंनाही वाटत होते की त्यांनी कदाचित खूप कठोर भूमिका घेतली. या संघर्षाच्या शेवटी दोघींच्या मनात संभ्रम होता. लताताई आपल्या मैत्रिणीशी बोलत होत्या, तिला शिकवणं कठीण आहे, पण मला तिच्यात एक वेगळा आत्मविश्वास दिसतो. तर माया आपल्या मैत्रिणीशी बोलत होती, आई खूप चांगल्या आहेत, पण त्यांच्या दृष्टिकोनातून मला समजून घेणं खूप कठीण जातंय.
एका दिवशी संध्याकाळी लताताई नेहमीप्रमाणे पूजेसाठी बसल्या होत्या. घरात गणपतीच्या मूर्तीसमोर लख्ख दिवे उजळत होते आणि लताताई देवाच्या गाण्यांमध्ये तल्लीन झाल्या होत्या. माया आपल्या कामात व्यस्त होती. ती लॅपटॉपवर ऑफिसचे प्रेझेंटेशन तयार करत होती. इतक्यात अचानक स्वयंपाकघरातून धूर येऊ लागला. गॅसचा निखळ आवाज आणि त्यासोबत येणारा जळका वास घरभर पसरला. लताताई एकदम घाबरून उठल्या आणि ओरडल्या. "माया, धूर येतोय, पटकन बघ!" माया धावत स्वयंपाकघरात गेली. तिने पाहिलं की गॅसवर ठेवलेलं पातेलं खूप तापलं होतं आणि गॅसच्या शेकोटीवरून लहानसा झोत बाहेर येत होता. तिने लगेच गॅस बंद केला. पण तोपर्यंत धूर खूप पसरला होता. लताताई आत गेल्या तेव्हा त्यांना धुरामुळे खोकायला लागलं. त्यांची प्रकृती आधीच कमजोर होती, त्यामुळे त्यांना अचानक दम लागायला लागला. माया घाबरली. तिने पटकन लताताईंना खुर्चीवर बसवलं आणि पाणी आणलं. पण लताताईंच्या तब्येतीत काहीही सुधारणा दिसली नाही. त्या गुदमरल्यासारख्या वाटत होत्या. मायाला कळून चुकलं की परिस्थिती गंभीर आहे. तिने अजिबात वेळ न दडवता गाडी काढली आणि लताताईंना जवळच्या रुग्णालयात घेऊन गेली. वाटेत ती त्यांना धीर देत होती. "आई, काहीही होऊ दे, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. कृपया काळजी करू नका." रुग्णालयात पोहोचल्यावर डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितलं, "धुरामुळे त्यांना दम लागला आहे. फुफ्फुसावर थोडा परिणाम झाला आहे, पण काळजीचं काही कारण नाही. योग्य उपचारांनी त्या लवकर बऱ्या होतील." मायाने सुटकेचा श्वास घेतला. ती तासभर रुग्णालयात थांबून सगळ्या औषधपाणी आणि सोपस्कारांची काळजी घेत होती. अजय जेव्हा रुग्णालयात पोहोचला, तेव्हा त्याला हे सगळं कळलं. तो मायाच्या जवळ येऊन म्हणाला, "माया, तू खूप योग्य वेळी निर्णय घेतलास. आईला काही झालं असतं तर? काय झालं असतं कल्पनाही नको वाटते." घरी परतल्यावर लताताई खूप थकल्या होत्या, पण त्याही तितक्याच विचारमग्न होत्या. त्यांना आता जाणवू लागलं की माया कदाचित त्यांच्या विचारांपेक्षा वेगळी असली तरी तिच्या मनात कुटुंबासाठी अपार माया आहे. संकटाच्या वेळी मायाने दाखवलेलं धैर्य आणि तत्परता त्यांच्या मनाला चटका लावून गेली. त्या रात्री लताताईंनी अजयला बोलावलं आणि म्हणाल्या, "माझी सून खूप चांगली आहे. कदाचित मी तिला समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. मला नेहमी वाटायचं की आपल्या परंपरांना मानत नाही. पण आज तिने ज्या प्रकारे माझी काळजी घेतली, त्यावरून समजलं की ती आपलं घर पक्कं जपायला तयार आहे.
दुसऱ्या दिवशी माया लताताईंच्या खोलीत गेली. त्या बऱ्या होत होत्या, पण अजूनही थोड्या थकल्यासारख्या दिसत होत्या. माया त्यांच्याजवळ बसली आणि म्हणाली, "आई, मी काही चूक केली असेल तर माफ करा. माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की मला माझ्या पद्धतीनं जगण्याची संधी द्या. मी आपल्या कुटुंबासाठी वाईट असे काहीच आणि कधीच करणार नाही." लताताईंच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या म्हणाल्या, "माया, मला नेहमी वाटायचं की तू आमच्या घराच्या परंपरांना डावलतेस. पण मला आता समजलं की परंपरा पाळणं हेच सगळं नसतं. कुटुंबात प्रेम असायला हवे." गेल्या काही दिवसांपासून घरातील वातावरण हळूहळू बदलू लागलं होतं. मायाने संकटाच्या वेळी दाखवलेलं धाडस आणि लताताईंनी तिच्यातील काळजी पाहून अनुभवलेला बदल या दोघींनाही एकमेकांबद्दल अधिक चांगलं समजून घेण्याची संधी देत होता. पण हा बदल काही सोप्या पद्धतीने होत नव्हता. यासाठी दोघींनाही एकमेकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा लागणार होता. लताताई सकाळी पूजेनंतर आपल्या मनातल्या विचारांशी झुंजत होत्या. त्या स्वतःशीच बोलत होत्या, "माया खरोखरच चांगली आहे, पण मीच कदाचित तिला समजून घेतलं नाही. नवीन पिढीच्या मुलींचं जीवन वेगळं आहे, हे मला मान्य करायला हवं होतं." त्यांना आता मायाच्या प्रत्येक कृतीत प्रेम आणि काळजी दिसायला लागली होती. त्या दिवसापासून लताताईंनी ठरवलं की त्या काही गोष्टींमध्ये माया कशी आहे हे स्वीकारण्याचा प्रयत्न करतील. मायाही यानंतर अधिक समजूतदार बनली होती. तिला कळून चुकलं होतं की लताताई या फक्त त्यांच्या परंपरांच्या अडचणीमुळे कठोर होत होत्या. त्यांचं मन मात्र खूप प्रेमळ होतं. ती त्यांच्या पद्धतींना कमी लेखत नव्हती, पण स्वतःच्या विचारांनाही जागा हवी होती. माया स्वतःशीच म्हणाली, जर मी त्यांच्या दृष्टिकोनातून विचार केला, तर त्यांनाही माझ्या निर्णयांमध्ये थोडं स्वातंत्र्य देणं सोपं होईल. कदाचित संवाद हा चांगला मार्ग आहे. त्या दिवशी दुपारी लताताई आणि माया स्वयंपाकघरात एकत्र होत्या. लताताई गोडाचा शिरा बनवत होत्या आणि मायाने स्वयंपाकघरात येत त्यांना विचारलं, "आई, तुम्ही हे इतकं सुंदर कसं बनवता? मला शिकवाल का?" लताताईंनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. "तुला शिकायचंय?" त्या म्हणाल्या. माया हसून म्हणाली, "हो, मला तुमच्या हातचं गोड खूप आवडतं. तुम्ही काही शिकवलंत तर कदाचित मीही तुम्हाला खुश करू शकेल." लताताई एकदम प्रसन्न झाल्या. त्यांनी मायाला शिरा बनवण्याचं सगळं प्रकरण समजावून सांगायला सुरुवात केली. त्या दोघी हसत-खिदळत एकत्र स्वयंपाक करत होत्या. लताताईंच्या मनात विचार आला, ही मुलगी खूप चांगली आहे. फक्त मला थोडं समजून घ्यायला हवं होतं. गणपतीचा दिवस जवळ येत होता.
लताताईंसाठी हा सण खूप महत्त्वाचा होता. पण त्याच वेळी त्या आजारी असल्याने पूर्वतयारी करणं त्यांना जड जात होतं. मायाला हे समजलं. ती पुढे येऊन म्हणाली, "आई, गणपतीसाठी काही तयारी बाकी असेल तर मला सांगा, मी सगळं सांभाळते." लताताई हळूच म्हणाल्या, "तुला वेळ असेल का? तुझं ऑफिस आहे ना?" माया शांत हसली आणि म्हणाली, "आई, ऑफिससाठी वेळ नेहमी काढता येईल. पण तुम्हाला खुश करणं जास्त महत्त्वाचं आहे." त्या दोघींनी मिळून घर सजवलं, पूजा सामग्री आणली आणि गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. लताताईंना जाणवलं की माया तिच्या पद्धतीने घर सांभाळू शकते, फक्त तिला स्वतःचं स्वातंत्र्यही हवं आहे. सणाच्या दुसऱ्या दिवशी घरात कुटुंबाचे काही सदस्य आले होते. सगळ्यांनी मिळून गोडधोड खाल्लं आणि एकत्र वेळ घालवला. त्यावेळी लताताईंच्या एका दिराच्या पत्नीने, सौदामिनीने मायाबद्दल टोमणा मारला, "तुमची सून आधुनिक आहे हो, फारच स्वातंत्र्य आहे तिच्या स्वभावात." ती म्हणाली. हे ऐकून लताताई थोड्या अस्वस्थ झाल्या, पण त्यांनी लगेच उत्तर दिलं, "हो, माझी सून आधुनिक आहे, पण तिच्या स्वातंत्र्यातही ती कुटुंबाचा आदर ठेवते. ती माझ्यासाठी संकटाच्या वेळी धावून आली, हे तुम्ही पाहिलं नाही. मला तिचा अभिमान आहे." मायाने हे ऐकलं आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू आले. तिला वाटलं की लताताई पहिल्यांदाच तिच्यासाठी बोलल्या होत्या. या सगळ्या प्रसंगानंतर लताताई आणि मायाच्या नात्यात एक नवा अध्याय सुरू झाला. लताताई हळूहळू मायाच्या आधुनिकतेला स्वीकारायला सुरुवात केली, तर मायाने लताताईंच्या परंपरांना मान देत त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. एकदा माया ऑफिसच्या कामात अडकली होती, तेव्हा लताताई स्वतः पुढे येऊन म्हणाल्या, "तू तुझं ऑफिसचं काम कर, मी स्वयंपाक सांभाळते." मायाने आश्चर्याने विचारलं, "आई, तुम्ही स्वतःचा विचार करताय. मला खूप आनंद होतोय." लताताई हसून म्हणाल्या, "आता समजलं की आपण दोघींनीही एकमेकींचं काम समजून घेतलं तर घर जास्त आनंदी राहील." अजयने हा बदल पाहून त्याला खूप आनंद झाला. त्याने एकदा आपल्या मित्राशी बोलताना सांगितलं, "माझ्या आई आणि बायकोत सुरुवातीला किती वाद होते, पण आता त्या दोघी एकमेकींच्या ताकदीला ओळखून पुढे सरकत आहेत. खरंच, संवाद आणि प्रेम सगळं बदलू शकतं." लताताई आणि माया आता एकमेकींना समजून घेत होत्या. त्यांच्या नात्यात प्रेमाची, आदराची आणि सहकार्याची नवी सुरुवात होत होती. मात्र आयुष्यात प्रत्येक वेळी नवीन आव्हाने येत असतात आणि त्यातून नाती अधिक घट्ट होतात. या घरातही अशीच एक घटना घडली, ज्यामुळे दोघींना एकत्र कुटुंबाला सावरण्याची वेळ आली.
अजयचा बिझनेस काही महिन्यांपासून चांगला चालू होता. पण अचानक बाजारातील स्थिती बदलली. काही मोठे प्रकल्प रद्द झाले आणि बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी अजयला वेळेआधीच रक्कम भरण्याची नोटीस आली. या अचानक आलेल्या परिस्थितीमुळे अजय खूपच चिंताग्रस्त झाला. तो घरी आला आणि डोकं हातात धरून बसला होता. हे पाहून लताताई आणि माया दोघींनाही काहीतरी बिनसलं आहे हे कळलं. लताताई त्याच्या जवळ गेल्या आणि विचारलं, "अजय, काय झालं? काही अडचण आहे का?" तो म्हणाला, "आई, माझ्या बिझनेसवर मोठं संकट आलं आहे. जर काही केलं नाही तर आपण कर्जात बुडू." हे ऐकून माया पटकन पुढे आली आणि तिने अजयकडे पाहत विचारलं, "अजय, आपण यावर काही उपाय करू शकतो का? मला काही मदत करता येईल का?" अजय थोडा थांबून म्हणाला, "माया, तुझा पगार खूप जास्त नसला तरी तू जर थोडी रक्कम बाजूला ठेवली असेल तर मला काही प्रमाणात उपयोग होऊ शकतो." मायाने विचार न करता लगेच उत्तर दिलं, "अजय, मी माझ्या पगारातून थोडं बचत केलंय. पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे माझ्या वडिलांनी माझ्या नावावर ठेवलेले फिक्स्ड डिपॉझिट आहेत. आपण ती रक्कम वापरू शकतो." लताताईंना मायाचं बोलणं ऐकून थोडं आश्चर्य वाटलं. त्या म्हणाल्या, "माया, तू आपल्यासाठी इतकं मोठं पाऊल उचलतेस, ते तर तुझ्या स्वतःच्या भविष्यासाठी आहे ना?" माया शांतपणे हसून म्हणाली, "आई, माझं भविष्य हे या कुटुंबाशी बांधलेलं आहे. तुम्ही सगळे खुश असाल तर माझं आयुष्यही सुखी होईल." लताताईंना हे ऐकून एकदम भरून आलं. त्या मायाकडे पाहत म्हणाल्या, "माया, तुझ्या त्यागाने तू मला खूप काही शिकवलंस. कुटुंब एकत्र असलं की कोणतंही संकट मोठं वाटत नाही." मायाच्या निर्णयामुळे अजयला आणि लताताईंना मोठा आधार वाटला. पण लताताईंसाठी फक्त भावनिक आधार पुरेसा नव्हता. त्यांना प्रत्यक्ष मदत करायची होती. त्या म्हणाल्या, "अजय, मी या घरासाठी ठेवलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा हिशोब बघते. आपण गरज असल्यास ते गहाण टाकून पैशांची व्यवस्था करू शकतो." अजयने त्यांना रोखत म्हटलं, "आई, तू असा विचार करू नको. हे तुझे दागिने आहेत. त्यांना हात लावण्याचा अधिकार मला नाही." लताताई म्हणाल्या, "अजय, माझ्या कुटुंबासाठी माझ्या इच्छा नंतरच आहेत. आपण आधी संकट दूर करूया." माया आणि लताताई एकत्र येऊन अजयला मदत करत होत्या. माया बँकेच्या कागदपत्रांची पूर्तता करत होती, तर लताताई मोठ्या आत्मविश्वासाने पैशांची तजवीज करण्याच्या योजना आखत होत्या. त्या सगळ्या धडपडीत दोघींना आता एकमेकांबद्दलचा आदर आणि विश्वास अधिकच वाढला.
त्या काळात माया ऑफिसचं काम सांभाळूनही घरी वेळ देत होती, तर लताताई सतत देवाला प्रार्थना करत होत्या की संकट लवकर दूर व्हावं. घरात या सहकार्यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण झालं होतं. काही आठवड्यांच्या प्रयत्नानंतर अजयला नवीन प्रकल्प मिळाला आणि घराच्या आर्थिक परिस्थितीत हळूहळू सुधारणा होऊ लागली. माया आणि लताताईंनी ज्या प्रकारे एकत्र येऊन परिस्थिती हाताळली, त्यामुळे घरातल्या सगळ्यांनाच त्यांचा अभिमान वाटत होता. अजयने एक दिवस मायाला सांगितलं, "माया, तुझ्या निर्णयामुळे आणि आईच्या पाठिंब्यामुळे आपण या अडचणीतून बाहेर पडलो आहोत. मला तुम्हा दोघींचे आभार मानायचे आहेत." माया आणि लताताई हसल्या. माया म्हणाली, "अजय, हे सगळं आम्हा सगळ्यांनी मिळून केलं गेलं आहे. जेव्हा कुटुंब एकत्र असतं, तेव्हा काहीही अशक्य वाटत नाही." या सगळ्या संकटातून कुटुंबाने खूप काही शिकलं होतं. लताताई आणि माया या दोघींना समजलं होतं की परंपरा आणि आधुनिकता यांचा सुवर्णमध्य साधता येतो आणि सहकार्यामुळे नातं अधिक घट्ट होतं. लताताई आता मायाला तिच्या विचारांमध्ये स्वातंत्र्य देत होत्या, तर माया त्यांच्या परंपरांना मान देत होती. त्या दोघींनी एकत्र वेळ घालवणं सुरू केलं होतं. लताताई मायाबरोबर ऑनलाईन शॉपिंग करणं शिकत होत्या, तर माया लताताईंकडून पारंपरिक पदार्थ शिकत होती. एका संध्याकाळी सगळं कुटुंब एकत्र चहा पीत होतं. अजय म्हणाला, "आई आणि माया, तुमचं नातं पाहून खूप छान वाटतं. सुरुवातीला तुम्हा दोघींचे वाद होते, पण आता तुम्ही एकत्र आहात. यामुळे घरचं वातावरण खूप चांगलं झालं आहे." लताताईंनी मायाच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाल्या, "माया ही फक्त माझी सून नाही, तर माझ्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. मी तिला कधीच पूर्णपणे समजून घेतलं नव्हतं, पण आता मी तिच्याशिवाय काहीच करू शकत नाही." मायाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ती म्हणाली, "आई, तुम्ही मला मुलगी मानलंत, तर मी तुम्हाला आई मानलं आहे." तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय श्री कृष्णा.